बुलढाणा जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील श्री संत सोनाजी महाराज रथोत्सव यात्रा ही विदर्भातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते. त्यानिमित्ताने 3 दिवसांपासून सुरू असलेल्या यात्रोत्सवाचा 17 नोव्हेंबर रोजी दहीहंडी व महाप्रसादाने सांगता झाली. भक्तिशक्तीचा हा दहीहंडीचा सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा असा असतो. पंचक्रोशीतील नागरिकांचा धार्मिक कार्तिक उत्सव म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील श्री संत सोनाजी महाराजांचा एक आठवडाभर चालणारा महोत्सव आहे. यावर्षी 121 पोते ज्वारीच्या भाकरी व 25 क्विंटल उडदाची डाळ सोबत अंबाडीची स्वादिष्ट भाजी महाप्रसादाची येथील परंपरा कायम आहे. श्री संत सोनाजी महाराज यांनी त्यांच्या हयातीपासूनच सुरू केलेला कार्तिक पौर्णिमेपासून हा रथोत्सव सुमारे शेकडो वर्षांची ऐतिहासिक परंपरा जपून आजही त्याच भक्तिभावाने शिस्तबद्ध रीतीने साजरा करत असतात. मनोरथाची भव्य शोभायात्रा रात्री 12 वाजता मंदिर स्थळावरून काढून रविवारी 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता परत मंदिरस्थळी गावाला प्रदक्षिणा घालून परत आली. झेंडूच्या फुलांनी सजवलेला हा मनोरा मोठ्या भक्तिभावाने हजारो भाविक दोरांच्या सहाय्याने ओढतात. रथाचे हे दोरखंड जीवनाचे अर्थ, मोक्ष, काम याचा अर्थ सांगणारे आहेत. तर रथाला मोठ्या प्रमाणावर नारळाचे तोरण बांधण्याची प्राचीन परंपरा आहे. हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत सोनाजी महाराजांची ही यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. MCN news मराठीसाठी कैलास खुट्टे, सोनाळा.